कटोरीला असं टोक येतंय, कटोरी आपली मोठी झाली आहे आणि हे कटोरी मोठी झाल्यामुळे इथं काखेत ज्या चुन्या पडतायत ह्या तिन्ही प्रॉब्लेमवर फक्त एकच शिलाई. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा. नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा इथे एक मी कटोरी ब्लाऊज घेतला आहे आणि त्याचे अस्तरला मी हे कपडा जोडून घेतला आहे आणि इथे टक्स पण मारून घेतला आहे. पण टक्स मारल्यानंतर बघा अशा प्रकारे कटोरीला टोक येतं किंवा मग कटोरी आपली ही अशी मोठी, एखाद्या वेळेस आपली कटोरी अशी मोठी पण झालेली असते. तर ब्लाऊज शिवून झाल्यानंतर सुद्धा आपण हे कटोरीचं टोक आणि मोठी झालेली कटोरी व्यवस्थित करू शकतो. त्याच्यासाठी बघा मी कोणत्या पद्धतीने त्याला शिलाई मारते. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा इथं मी एक 1.5 इंचावर जो काही आपला 1.5 इंच 1.75 इंच जो काही टक्स असतो कटोरीचं माप घेऊन तो टक्स मी इथं मारून घेतला आहे. त्याच टक्सवर आपल्याला हे बघा शिलाई मारत यायचं आहे. आणि ह्या इथे आल्यानंतर आपल्याला गोलाईमध्ये हे असं फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर हा कपडा थोडा थोडा इकडे घ्यायचा आहे. हे बघा ही वरचं जे आहे ना तो कपडा असा थोडा थोडा इकडे घेता यायचा आहे आणि गोलाईमध्ये आपल्याला एक एक शिलाई अशी हे बघा अशी शिलाई आपल्याला फिरवत यायची आहे. हा जो टक्स आहे त्या टक्सलाच आपण अशी गोलाईमध्ये शिलाई फिरवत यायची आहे. आणि आता आपण बघूया, हे बघा आपली ह्या ठिकाणी कटोरी पण छोटी झाली आहे आणि इथं टोक पण नाही दिसत आहे. इथे आपण थोडीशी फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायची आहे. हे बघा कटोरी पण पहिले थोडी मोठी दिसत होती, आता छोटी झाली आहे आणि टोक पण आपलं दिसत नाही. ह्या पद्धतीने शिलाई तुम्ही मारू शकता. आता मी याला शिवून घेते. ह्या बघा ह्या प्रकारे आपली कटोरी ही तयार झाली आहे. याला एक प्रकारचा प्रिन्सेस कटचा लुक येऊन जातो. तर अशा प्रकारे कटोरीची जर कटोरी तुमची मोठी झाली असेल आणि टोक जर येत असेल तर अशा प्रकारे शिलाई करा. टोक पण आपले येत नाही आणि ह्या ठिकाणी कटोरी पण आपली छोटी होऊन जाते. आणि इथे जे काही रिंकल्स पडतात कटोरी मोठे झाल्यामुळे इथे काही चुन्या पडतात ना, त्या पण आपल्या चुन्या पडत नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आजचा तर व्हिडिओ लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.